नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सीमा आणि शुभा दोघीजणी बाहेर निघालेले असतात. तेवढ्यात मात्र तो एजंट तिला भेटतो आणि तो सांगू लागतो, काय सीमा मॅडम, तब्येत बरी आहे ना? मी किती वेळा तुम्हाला फोन करण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही काही रिस्पॉन्सच देत नाही. पण आजच्या आज डील झालं पाहिजे, नाहीतर मी शब्द दिलेला आहे, तुम्ही मला साहेबांसमोर असं तोंड घशी पाडू नका. परंतु ती म्हणते की तुम्ही माझं एकदा ऐकून तरी घ्या. पण तो म्हणतो, नाही हो, आता हा शेवटचा चान्स आहे, गरज फक्त आम्हालाच आहे का तुम्हाला नाही का, असं म्हणून तो आता सीमाला जाब विचारतो. इकडे मात्र शुभासमोर सीमा काहीच बोलू शकत नाही आणि मोठ्या अडचणीत सापडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की समीर मात्र त्याच्या बॉसशी बोलत असतो तेव्हा तो सांगू लागतो की नाही, सध्या सुट्टी वगैरे तर काहीच मिळणं शक्य नाही. पण तो सांगतो की सर, पण मी तुम्हाला आधी सांगितलं होतं ना. इकडे मात्र त्याचे बॉस त्याला नकार देतात. दुसरीकडे रिक्षामध्ये शुभा सीमाला विचारते, काय गं, कोण होता तो माणूस? आणि इकडे मात्र आता सीमा काहीच उत्तर देऊ शकत नाही. दुसरीकडे समीर घरी आल्यावर मात्र स्वीटी सांगू लागते की आपल्याला ते ॲनिव्हर्सरीचं पण फंक्शन करायचं आहे ना, त्याची तयारी सुरू आहे आणि इकडे सगळेजण खूपच उत्साहात असतात. परंतु आता समीरला फार टेन्शन आलेलं असतं, कारण त्याला सुट्टीच मिळालेली नसती आणि याच टेन्शनमध्ये तो काही एन्जॉय करू शकत नाही. दुसरीकडे आता शुभा आणि सीमा एका ठिकाणी उतरतात तेव्हा सीमाला काहीच कळत नाही की आपण इथे का आलो आहे. त्यामुळे ती विचारते की आपण इथं का आलो आहे, काय आहे इथे? तेव्हा शुभा म्हणते, काळजी करू नको आणि चल माझ्यासोबत, असं म्हणून ती सीमाचा हात ओढून तिला घेऊन जाऊ लागते आणि सीमाला मात्र फारच आश्चर्य वाटू लागतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.